परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने रमाईच्या, भीमाईच्या, सावित्रीच्या लेकींचा अतिशय ताकदीनं लॉंग मार्च निघलेला आहे. नाशिक येथून आम्ही सर्व भीमसैनिक निघलो आहोत. चालू राहू ना. या ठिकाणी वाटा लावण्यासाठी आमचे मार्गदर्शक सन्माननीय विठ्ठल कांगणे सर आलेले. या, समोर ये. पहिला बी द्यायला पाहिजे. तुझ्या धरणा हो नुसतं तू खुश करणार न दिसू दे चेहरा, काळ धर दिसू दे आमचं तोंड. हा.
हा ऐतिहासिक लढा आहे. उद्या काळाराम मंदिर सत्याग्रहाचा जो काही महत्वपूर्ण दिवस आहे, त्या दिवशी आमच्या भीमसैनिकावर जो अन्याय अत्याचार झाला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी गेली तब्बल 2 महिन्यापासून आम्ही सतत रस्त्यावर आंदोलन करत आहोत, है ना. उपाशी तपासी आमच्या माता भगिनी, आमच्या आया बहिणी या आंदोलनाच्या मार्गातून कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा यासाठी सतत प्रयत्न करत आहे. या दगडफोडे सरकारला, ज्याचं निर्दयी सरकार आहे, या सरकारला विनंती आहे की आमच्या माया बहिणीवर, आमच्या तरुणावर जो काही हल्ला झाला होता, जो मारहाण त्यांना झालेली आहे, त्यावर वाचा फोडण्यासाठी लवकर चांगला निर्णय देसाल आणि आमची जी काही हेळसांड आहे ती थांबवसाल अशी तुमच्याकडून विनंती करतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात आणि आम्ही सर्व जे भीमसैनिक माता भगिनी निघलेलो आहोत लॉंग मार्च मध्ये, आपण बोलल्यामुळे निश्चितच आमचं नाशिक ते मुंबईच्या 10 दिवसाचा प्रवास आहे, जे आम्ही पाय पाय चालणार आहोत, त्या पाय पाय पायामध्ये नक्कीच आपल्या या चांगल्या शब्दामुळे हत्तीचं बळ येणार आहे. धन्यवाद क्रांतिकारी, जय भीम.
मी पण येऊ 2 दिवसांत तुमच्या.
यस सर, यस, धन्यवाद. चला जय भीम करा सरला.
होय भाऊ.
यस. करायचं नसतं लाईव्ह, खाली करायचं नसतं लाईव्ह, असं धरायचं कोणा शिवाय.
ए, बरोबर लावा.
Yes yes.
जाळी भेटली बॅरिकेड.
बॅग घेतली का पलीकडे? बॅग घेतली.
नका on the spot तिथं.